मित्रांनो, प्रत्येक गोष्टीला एक पद्धत असते, प्रत्येक क्रियेला एक पद्धत असते, एक शास्त्र असतं. ते शास्त्र आपल्याला जाणून जर घेतलं ना आपण, तर आपल्याला ती गोष्ट अंगीकारायला खूप सहज आणि सोपं जातं. खरं तर सगळ्या गोष्टीचे नियम खूप साधे आणि सोपे असतात, पण आपण नियमांपासून भरकटून भलतंच काहीतरी करत असतो, म्हणून आपल्याला त्याचे जे रिझल्ट आहेत ना ते मिळत नाही. तर मनातून नकारात्मक विचार घालून सकारात्मक विचारांचं रोपण मनात मध्ये कसं करायचं याचीही एक पद्धत आहे आणि ती खूप सोपी आहे. आजच्या या भागामध्ये आपण तीच पद्धत बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बऱ्याच लोकांना हा एक प्रश्न पडलेला असतो किंवा सवय झालेली असते की सतत कुठल्या तरी गोष्ट जी आपल्याबरोबर घडते, घटना घडते किंवा एखादी व्यक्ती असते आपल्या आयुष्यात, त्यांच्याबद्दल आहे ना आपण नकारात्मक विचार करतो. नकारात्मक म्हणजे काय की आपल्याला नकारात्मकता ही भयामुळे निर्माण होते. म्हणजे आपल्या जेव्हा जो आपला कम्फर्ट झोन असतो ना, जी आपली सुरक्षेची जागा असते, ती जागा जेव्हा हटली जाते आणि आपल्या मनाविरुद्ध काही घडत नाही ना, तेव्हा आपण खूप जास्ती भीतीमध्ये जातो आणि आपल्या मनामध्ये नकारात्मक विचार यायला लागतात. तर खरं तसं पाहिलं ना तर ह्यापैकी जवळपास 70 ते 80% भाग जो असा असतो की त्या गोष्टीला काहीही अर्थ नसतो, फक्त ते आपल्या धारणा असतात जो आपल्याला तसा विचार करायला भाग पाडत असतो. म्हणजे अगदी तुम्ही मूलतः जर बघितलं तर एखादी गोष्ट जर तुम्ही घेऊन बघितली तर कालांतराने जेव्हा काळ पुढे जातो तेव्हा आपल्याला समजतं की अरे बापरे, मी तर या गोष्टीवरती एवढा विचार करत बसलो होतो आणि आज मला समजतंय की अरे त्यामध्ये तसं काही नव्हतंच. किंवा एखाद्या व्यक्ती असेल, एखाद्या व्यक्तीच्या बद्दल आपण एखादा विचार करत असतो आणि कालांतराने ती व्यक्ती जशी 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 तुमच्या जवळ येत जाते किंवा तुम्ही तिच्या जवळ जायला लागते तेव्हा आपल्याला समजते की अरे ह्या व्यक्तीबद्दल तर आपल्या मनामध्ये शुद्ध गैरसमजच होते, दुसरं काही नव्हतंच आणि उगाचच आपण आपल्या मनामध्ये ते विचार जे आहे ते करत होतो, कारण आपण त्या गोष्टींना वेळच देत नाही किंवा तसं आपण जसं पाहायला हवं त्या गोष्टींकडे बघत नाही. आणि मग काय होतं, कोणी कुठेतरी आपण बघतो किंवा वाचतो की नकारात्मक विचार करणं सोडून द्या आणि सकारात्मक विचार किंवा पॉझिटिव्ह थिंकिंग करायला सुरुवात करा. आणि मग आपण विचार करतो अरे हे पॉझिटिव्ह थिंकिंग करायचं कसं काय, म्हणजे मग सगळंच पॉझिटिव्ह लगेच ताबडतोब होतं का? तर नाही.
हे एका दिवसात होत नाही, पण एका दिवशी नक्की होतं. <laughs> म्हणजे कसं आहे माहिती का, की त्या गोष्टीला एक प्रोसेस आहे, एक पद्धत आहे. काय माहिती का, की तुम्हाला जर का एखाद्या गोष्टीमध्ये एखादा ग्लास घ्या तुम्ही, त्या ग्लासामध्ये जर तुम्हाला पाणी भरायला सांगितलं आणि तो भरलेला असेल आधीच, तर तुम्ही त्याच्यात पाणी कसं भरणार? आधी तुम्हाला तो ग्लास रिकामा करावा लागेल आणि मग त्याच्यामध्ये तुम्हाला पाणी म्हणा किंवा दुसरं कुठलं पेय किंवा काय तुम्हाला भरायचं असेल ते भरू शकता. पण त्या आधी रिकामं करणं गरजेचं आहे. आपण काय करतो, रिकामं न करताच त्या गोष्टीमध्ये अजून भरत जातो, अजून भरत जातो, मग ते ओव्हरफ्लो होतं आणि ओव्हरफ्लो परिस्थितीमध्येच मग आपण सगळं मग ते सगळं घोळ होतं, होऊन बसतो सगळा. तर सगळ्यात पहिली प्रोसिजर काय माहिती का ह्या नकारात्मकतेला घालवायची, ती म्हणजे डिलीट करून टाकायचं. म्हणजे आपला घडा जो आहे ना तो रिकामा करायचा. तर हा घडा रिकामा कसा करायचा, तर मी तुम्हाला हेच सांगणार आहे की 21 मिनिटाचा रोज कार्यक्रम 21 दिवस तुम्हाला करायचा आहे. आता हा 21 मिनिटाचा जो कार्यक्रम आहे ना, हा काहीही नाहीये, काहीच नाहीये, पण तो खूप अवघड आहे. <laughs> कारण मी जे तुम्हाला करायला सांगणार आहे ना ते कोणालाही अवघड आहे, म्हणून ते करायचं आणि म्हणून ते फायद्याचं आहे. तर तुम्हाला काय करायचंय, 21 मिनिटं रोज एखाद्या शांत जागी जाऊन बसायचं शांतपणे आणि मांडी घालायची किंवा तुम्हाला कुठल्या ज्या योग्य आसनामध्ये बसता येईल त्या आसनात बसायचं. आपले दोन्ही हात आपल्या ओटीपोटाजवळ ठेवायचे आणि काय करायचं, काहीही नाही करायचं, काहीच नाही करायचं. म्हणजे तुमच्या फक्त जो श्वास तुम्ही घेताय ना त्या श्वासावरती लक्ष केंद्रित करायचं. खूप सोपं आहे पण खूप अवघड आहे. <laughs> कारण तुम्हाला काही न करता बसायला सांगणं हे खूप अवघड आहे, मी समजू शकतो, पण हे करावं लागेल. कारण त्या 21 मिनिटामध्ये तुमच्या मनाचं रिप्रोग्रामिंग होण्यासाठी मदत होईल. तुम्ही ते तुमचा जो घडा आहे ना त्याला एक स्पेस द्याल, एक तुमच्या मेंदूमध्ये हे जे काही निगेटिव्ह थॉट्सचे जे काही क्रिएट होत आहेत ना, हे होत असतात आपल्या मेंदूमध्ये. प्रत्येक गोष्टीची रासायनिक प्रक्रिया चालू असते. म्हणजे हे जे काही घडत चालू असते ना, तुमच्या सेल्स म्हणतो आपण त्याला, ते जे सेल्स असतात ना त्या सेल्सला तुम्ही पूर्णपणे निकामी करून टाकायचे आणि ते जेवढा वेळ निकामी होईल तेवढा तुमचा मेंदू जो आहे तो फ्रेश होईल, रिफ्रेश होईल. ते रिफ्रेश बटन दाबल्यासारखं आहे. हे 21 मिनिटं जे तुम्ही करणार आहात ना, ह्याच्यामुळे तुमच्या मनाचं रिफ्रेश बटन दाबलं जाईल रोजच्या रोज. आणि हे 21 दिवस तुम्ही करून बघा, तुम्हाला मी 100% सांगतो तुम्हाला ह्या गोष्टीमध्ये फरक पडेल म्हणजे पडेल. तुम्हाला तुमच्या आपोआपच तुमच्या सिस्टीम मधून तुम्हाला आतून आवाज यायला लागतील की आपल्याला हे करायचं नाही आहे किंवा तुम्हाला हे करायचं आहे.
सगळ्या गोष्टींना वेळ द्या, कारण मित्रांनो लगेच काहीही होत नाही. माइंड प्रोग्रॅमिंग हे एक विशिष्ट शास्त्र आहे आणि ह्याच प्रक्रियेमध्ये आपण जाणार आहोत पुढे. तर त्याचा जो मूळ आहे तो भाग हा आहे. त्यामुळे तुम्ही आजपासूनच सुरुवात करा की तुमचं जे माइंड आहे ना त्याला प्रोग्रॅमिंग करायचं असेल तर सगळ्यात पहिले तुम्हाला <clears throat> जे किलमिश आहेत ना डोक्यातले, जे खूप खूप अवास्तव भरलेला जो घडा आहे ना त्याला रिकामा करायचा आहे. आणि ही रिकामा करण्याची प्रोसेसची पहिली पायरी ही आहे, 21 मिनिटं 21 दिवस, एवढं लक्षात ठेवा. आणि बघा तुमच्या आयुष्यात काय बदल घडतील. तुम्ही विचारही कल्पनाही नाही करू शकणार. एवढी साधी, तुम्हाला वाटेल की हे काय आहे, पण हेच खूप महत्वाचं आहे आणि हे तुम्हाला खूप खूप म्हणजे खूप पुढे मदत करेल. आणि पुढच्या ज्या गोष्टी जे प्रोग्रॅमिंग करायचं आपल्याला, मनाचं प्रोग्रॅमिंग, त्याच्यामध्ये तुम्हाला हा जो अभ्यास आहे हा अभ्यास तुम्हाला खूप फायदा देईल. आणि आपोआप याच्यामध्ये काय होत जाईल माहिती का, आपोआप तुम्ही जेव्हा हे माइंड रिप्रोग्रॅमिंग कराल ना तेव्हा तुम्ही हे खाली कराल. ह्या 21 मिनिटांनंतर तुम्ही अगदी एक माळ जरी जपली स्वामींची, एक माळ फक्त, तरी सुद्धा तुम्ही तेवढ्या पूर्ण श्रद्धेने, मनाच्या पूर्ण आत्मीयतेने तुम्ही ते काम कराल, कारण तुम्ही ते प्रोग्रॅमिंग करायला सुरुवात केलेली आहे. तर 21 दिवसाचा हा जो अभ्यास आहे हा अभ्यास तुम्ही नक्की करा आणि तुम्हाला 21 दिवसामध्ये काय फरक जाणवतो ना ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ खरंच खूप महत्वाचा आहे. तुम्ही याला लाईटली घेत असाल तर अजिबात घेऊ नका. मी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि म्हणून तुम्हाला सांगतोय मित्रांनो, आपल्याला एक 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 पायरी सर करत जायची, एक एक पायरीचा आपल्याला अभ्यास करायचा आणि खूप खूप म्हणजे खूप शांतपणे आणि खूप वेळ देऊन आपल्याला प्रत्येक गोष्टी समजून घ्यायची आहे आणि मग ती आपल्याला करायची. तुमच्या जीवनक्रमामध्ये, तुमच्या दैनंदिन कार्यक्रमामध्ये तुम्हाला या सगळ्या गोष्टींना वेळ द्यावाच लागेल. जर का काय म्हणतात त्याला, एकदम सुसुब्ध म्हणजे जर तुम्हाला आणायचं असेल तुमच्या ह्याच्यामध्ये एकदम पूर्णपणे सुसूत्रता जर तुम्हाला तुमच्या जीवनात आणायची असेल तर तुम्हाला या छोट्या छोट्या पायऱ्यांपासून सुरुवात करावी लागेल. ही पूर्ण एक प्रोसेस आहे, त्या प्रोसेसमधून जावं लागेल. तुम्हाला त्याला वेळ द्यावा लागेल, स्वतःला वेळ द्यावा लागेल आणि स्वतःला वेळ दिल्याशिवाय तुम्हाला एका ठराविक जीवनशैली ही विकसित करता येणार नाही. आणि या जीवनशैलीमध्ये जाताना तुम्हाला रोजच्या रोज नवीन नवीन अनुभव येणार आहेत, तुम्हाला खूप खूप छान छान प्रसंग तुमच्या समोर येणार आहेत आणि ते तुम्हाला अद्भुत करून टाकणार आहेत. म्हणजे अकल्पनीय वाटतील अशा घटना तुमच्या आयुष्यात घडत जातील.
तर मनाची प्रोग्रॅमिंग, मनाला स्थिरत्व देणं हे अतिशय म्हणजे अतिशय महत्वाचं आहे. तर ह्या सगळ्या प्रोसेसमधून आपण जाणार आहोत. इथून पुढचे माझे येणारा प्रत्येक भाग हा काहीतरी विशिष्ट क्रम तुम्हाला सांगेल. हा माझा प्रत्येक भाग हा तुम्हाला नवीन काहीतरी सूत्र तुम्हाला देऊन जाईल. त्यामुळे मित्रांनो, परत एकदा मी जाता जाता सांगतो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या कमेंट्स येऊन माझ्या व्हिडिओला मिळू द्या. कारण तुमचे कमेंट्स म्हणजे तुम्ही नुसता स्वामी समर्थ जरी लिहिलं मित्रांनो तरी मला खूप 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 म्हणजे खूप प्रेरणा मिळत असते त्याच्यातनं. तुम्ही द्यायला सुरुवात करा म्हणजे तुम्हाला मिळत जाईल. बस एवढंच सांगतो आणि आजच्या दिवशी थांबतो. जय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.